मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रोजच्या प्रमाणेच ठीक 6 वाजता गजराचा मोठा आवाज घुमला. झोपलेल्या शिवानीने बाजूच्या टेबलावर ठेवलेले घड्याळ बंद केले आणि पुन्हा झोपली. अवनीशही बाजूच्या खोलीत झोपला होता. घड्याळाचा गजर ऐकूनही तो कधीच उठत नसे. शिवानीच त्याला उठवत असे. पण आजकाल शिवानीला उठायची किंवा उठवण्याची अजिबात घाई नव्हती. गेल्या आठवड्यातच पंतप्रधानांनी झपाट्याने पसरणाऱ्या कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर देशभरात 21 दिवसांच्या लॉकडाऊनची घोषणा केली होती. त्यामुळे आता ती घरूनच काम करीत होती. शिवानीसाठी घरून काम करणे म्हणजे पुरेशी झोप घेण्यासाठी प्रवासात वाया जाणारा वेळ घालवण्यासारखे होते. शिवानी 8च्या सुमारास उठली आणि अंघोळ करून नाश्ता बनवू लागली. अवनीश अजूनही पाय ताणून झोपला होता. शिवानी अवनीशच्या खोलीत 2-3 वेळा गेली होती. आज झोपेत अवनीश खूप गोंडस आणि साधा दिसत होता. ती स्वतःवरच हसली. साधा आणि सरळ अवनीश असूच शकत नाही. जुन्या गोष्टी आठवताच तिचे मन दुःखी झाले. गेल्या 2-3 महिन्यांपासून दोघांमध्ये काही सुरळीत सुरू नव्हतं. शिवानीने घटस्फोटाचा निर्णय घेतला होता. त्यामुळेच ती वेगळ्या खोलीत झोपू लागली होती. पण अद्याप तिने अवनीशला घटस्फोटाबद्दल सांगितलं नव्हतं. अवनीश प्रामाणिक नाही याची तिला पूर्ण खात्री करून घ्यायची होती. नाश्ता बनवत असताना शिवानीची मैत्रीण प्रियाचा फोन वाजला. शिवानी, कशी आहेस तू? प्रियाचा मंजूळ आवाज ऐकून शिवानीच्या चेहऱ्यावरती हास्य फुललं. म्हणाली, मी ठीक आहे, तू सांग. मी बरी आहे. तुम्हा दोघांनाही दिवसभर घरात एकत्र राहण्याची एवढी मोठी संधी मिळाली आहे आणि मैत्रिणी, तुम्ही दोघे एकमेकांना भेटलात त्या भेटीचाच पहिला वाढदिवस आहे. पण तुझ्या आवाजात त्याबद्दलचे प्रेम आणि उत्साह का नाही? अरे हो, मी विसरलेच होते की, शिवानी संकोचून म्हणाली. विसरलीस? अशी कशी ग विसरलीस? मला बढती मिळाल्याची ती पार्टी आठवते का तुला? जेव्हा तुम्ही दोघांनी एकमेकांना पहिल्यांदा पाहिलं होतं आणि त्यानंतर एकमेकांकडे बघतच राहिला होतात. अनेक महिने फिरल्यानंतर आणि एकमेकांना चांगले समजून घेतल्यानंतर तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला होतात. तुझ्या निर्णयाचा मला सर्वात जास्त आनंद झाला होता. पण आज मला माझ्या निर्णयाचा पश्चाताप होतोय. शिवानीच्या आवाजात वेदना होती. काय शिवानी, काय बोलतेस? काय झालं? प्रियाही गंभीर झाली.
काही फार मोठं झालेलं नाहीये. खरं तर मला समजलंय की अवनीशच्या आयुष्यात आणखीन एक मुलगी आहे जिच्यावर तो खूप प्रेम करतो. हे मला अवनीशच्या कार्यालयातील सहकारी आणि त्याचाच मित्र पियुषने सांगितलं. पियुषही अवनीशसोबत एक दोनदा घरी आला आहे आणि अवनीशही पियुषला सर्व काही सांगतो. त्यामुळे त्याच्यावर अविश्वास दाखवण्याचं कारण नाहीच. अगं मैत्रिणी, हे तू काय बोलतेस? अवनीश असा असूच शकत नाही. कदाचित तसे नसेलही किंवा कदाचित तसे असेलही. त्यामुळेच मी कोणताही मोठा निर्णय घेण्याचे टाळत आहे. मी फक्त आमच्यातले अंतर वाढवले. आम्ही दोघेही एकाच घरात वेगवेगळ्या खोलीत राहतो. आत्तापर्यंत आम्ही एकमेकांसोबत कमीत कमी वेळ घालवण्यासाठी वेगवेगळ्या वेळी कार्यालयात जायचो. तो रात्री आणि मी दिवसा कामाला जायचे. अतिआवश्यक बोलणे सोडल्यात आमच्यामध्ये कोणताही संबंध नाही. या क्षणी माझ्या आयुष्यात हेच सुरू आहे. आता लॉकडाऊनमध्ये इच्छा नसतानाही आम्हाला दिवसभर एकमेकांना सहन करावे लागत आहे. एकाच छताखाली राहावे लागत आहे. असं का बोलतेस? लॉकडाऊनचे हे दिवस तुमचे आयुष्य पुन्हा सुंदर बनवू दे अशी अपेक्षा करून मी फोन ठेवते. माझा पती उठलाय असं मला वाटतंय. बरं, ठेव फोन. प्रियाचा फोन ठेवून शिवानी वळली आणि समोर अवनीश मास्क घालून उभा असलेला दिसला. जरा खाली मैदानात फिरून येतो. थोडा वेळ मनीषशीही बोलायचं आहे. कार्यालयीन काम आहे. बरं, असं उत्तर देऊन शिवानी पुन्हा स्वयंपाकघरात कामाला लागली. नाश्ता बनवताना तिला तो दिवस आठवत होता जेव्हा सर्व समोर येऊनही मनाच्या समाधानासाठी तिने अवनीशला याच्याबद्दल विचारलं होतं. रागिनी नाव आहे ना तिचं? तुझ्या त्या जिवलग मैत्रिणीचं, जी सतत तुझ्यासोबत असते, तुझ्यासोबत हिंडते फिरते. शिवानी ज्या पद्धतीने बोलली त्यावरून अवनीशला तिला काय म्हणायचं आहे ते समजलं होतं. नजर फिरवत तो म्हणाला, हो मैत्रीण, जवळची मैत्रीण. पण तुला कोणी सांगितलं हे? अवनीशच्या अशा उत्तरामुळे शिवानीला अश्रू अनावर झाले. कोणी सांगितलं हे महत्त्वाचं नाही, त्याने काहीच फरक पडत नाही. मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की असे हे खरंच आहे का? असेच आहे, पण त्यात काय झालं? तुझे पुरुष मित्र नाहीत का? पुरुष मित्र आहेत, पण जवळचे नाहीत. अगं ती माझी शाळेतली मैत्रीण आहे. शाळेपासूनच आम्ही एकमेकांच्या जवळ आहोत. 4-5 महिने झाले ती माझ्याच कामावरती रुजू झाले, त्यामुळे आम्हाला एकमेकांशी सोबत झाली. अवनीशने स्पष्ट केलं. सोबत? अरे वा, खूप छान. तू तिच्या इतक्या जवळ होतास तर तिच्याशीच लग्न का नाही केलंस? माझे आयुष्य का म्हणून उद्ध्वस्त केलंस? असे म्हणत शिवानीने रागाने हातातले ग्लास जमिनीवरती भिरकावून दिले होते.
शिवानीचा राग पाहून अवनीश चिडून म्हणाला होता, माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करण्याचा विचारही करू नकोस. यापुढे माझ्या आणि रागिनीबद्दल काही वेडवाकडं बोललीस तर खबरदार. असे बोलून तो पाय आदळत घराबाहेर निघून गेला होता आणि शिवानी बराच वेळ रडत होती. तो दिवस आणि आजचा हा दिवस, दोघांमध्ये एक अदृश्य भिंत उभी राहिली होती, जी तोडण्याचा प्रयत्न अवनीश किंवा शिवानीनेही केला नाही. त्यानंतर दोघांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे सुरू झाली. शिवानीला आत्ता प्रत्येक गोष्टीचा राग येत असे, तर अवनीशही मोठमोठ्याने ओरडून उत्तर देत असे. अनेकदा दोघांमध्ये मोठे भांडण व्हायचे. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल कुठलीच भावना उरलेली नव्हती. दोघेही कसेबसे या नात्याचे ओझे वाहत होते. दोघेही एकमेकांशी फक्त गरजेपुरतेच बोलत होते आणि आपापल्या खोलीत आपापले आयुष्य जगत होते. अवनीशच्या फोनवरती रागिनीने फोन केल्याचे शिवानीने कितीतरी वेळा बघितले होते. अवनीशला फोनवर खूप उशिरापर्यंत तिच्याशी हसत बोलतानाही तिने पाहिलं होतं. नाश्ता बनवून शिवानी घराची साफसफाई करू लागली. अवनीश अजून परतला नव्हता. बऱ्याच दिवसांपासून तिने अवनीशच्या खोलीकडे ढुंकूनही पाहिलं नव्हतं. मोलकरीण साफसफाई करून निघून जात असे. तसेही कामावरून थकून आल्यावर तिची खोली आणि स्वयंपाकघर सोडून इतर कुठेही जाण्यासाठी तिच्याकडे वेळच नव्हता. पण आज काहीतरी विचार करून शिवानी अवनीशच्या खोलीत गेली. अपेक्षेप्रमाणे अवनीशच्या खोलीत सर्व वस्तू इतरत्र पसरल्या होत्या. त्याची खोली स्वच्छ करताना शिवानीला तो दिवस आठवला जेव्हा ती पहिल्यांदा अवनीशच्या घरी आली होती. अवनीश तिच्याकरिता काहीतरी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेला होता आणि शिवानीने संपूर्ण खोली स्वच्छ केली होती. शिवानीचे असे वागणे अवनीशला खूप आवडले होते. आज अवनीशची खोली स्वच्छ करत असताना शिवानीला तिची छोटी फोनची डायरी खालच्या कप्प्यात पडलेली दिसली, जी ती तिथे ठेवून विसरून गेली होती. तसेही मोबाईलच्या या काळात सर्व संपर्क फोनमध्येच मिळतात. ती सहजच डायरीची पाने चाळू लागली असता तिला तिची महाविद्यालयातील मैत्रीण निशाचा नंबर सापडला. तो पाहून तिला आनंद झाला. निशाशी बोलायला तिला खूप आवडायचं, पण गेल्या काही वर्षांत आयुष्य इतकं व्यस्त झालं होतं की निशाला ती विसरूनच गेली होती. आता या लॉकडाऊनमुळे वेळेची कमतरता नव्हती, त्यामुळे जुन्या मैत्रिणीशी बोलावं असा विचार करून शिवानी तिच्या खोलीत आली आणि पलंगावरती झोपून तिने निशाला फोन लावला. शिवानी, कशी आहेस? इतक्या वर्षानंतर तुझा आवाज ऐकून किती आनंद झाला हे सांगू शकत नाही. हो, आपली मैत्री आहेच इतकी सुंदर ग. तुझ्याशी बोलले की खूप छान वाटतं.
तुझ्या इतकं मला कोणीच समजून घेऊ शकत नाही. कोणीच समजून घेऊ शकत नाही असं म्हणू नकोस. तुझा पती तुला समजून घेत असेलच की. असे म्हणत ती मोठ्यानं हसली. शिवानीचा आवाज काहीसा नरमला. अगं, मैत्रिणीपेक्षा जास्त समजून घेणारं माझ्यासाठी कोणीच नाही. मला सांग, तू आता कुठे आहेस? कुठे नोकरी करतेस? मी सध्या दिल्लीत आहे. LGमध्ये काम करते. काय सांगतेस काय? मीही दिल्लीत आहे आणि माझा पतीही LGतच काम करतो. हो का? त्याचं नाव काय? तो कोणत्या पदावरती आहे? मी 1.5 वर्षांपासून तिथेच आहे. माझे पती गेल्या 4 वर्षांपासून LGमध्ये आहेत. त्याचे नाव अवनीश, अवनीश शेखर. अरे हो का? तू त्या देखण्या सभ्य आणि हुशार अवनीशची पत्नी आहेस? मैत्रिणी, मला तुझा हेवा वाटतो, हेवा. गप्प बस. हेवा वाटतो असे उगाचच म्हणू नकोस. आणि सांग, तो कामावरती इतका प्रसिद्ध का आहे ते? खरं सांग, त्याची कोणी घट्ट मैत्रीण आहे का जिच्यासोबत तो फिरतो? घट्ट मैत्रीण नाही, पण एक चांगली मैत्रीण आहे. तिचे नाव रागिनी. दोघांची खूप निखळ मैत्री आहे. दोघेही शाळेपासून मित्रमैत्रिणी आहेत. रागिनी नुकतीच आमच्याकडे रुजू झाली आणि तिला अवनीशचीही सोबत मिळाली. तब्बल 10 वर्षांनी ते एकमेकांना भेटलेत, पण त्यांच्यात प्रेम तर नाही ना? शिवानीने तिची शंका व्यक्त केल्यावर निशा चिडली. हे काय, एखाद्या संशयी पत्नीसारखी बोलू नकोस तू. तो खूपच सभ्य गृहस्थ आहे. त्याच्यासाठी असा विचार कोणीच करू शकत नाही. तू असा विचार का केलास? पण अवनीशचा मित्र पियुष वेगळंच सांगत होता. दोघांमध्ये काहीतरी सुरू असल्याचं त्यानं मला सांगितलं. पियुष हा अवनीशचा जवळचा मित्र आहे, त्यामुळे मला वाटलं की तो खरं बोलत असावा. अगं मैत्रिणी, त्यांची मैत्री तुटून आता 6 महिने झाले. ते जितके जिवलग मित्र होते तितकेच आता कट्टर शत्रू झालेले आहेत. मैत्रिणीचे बोलणं ऐकून शिवानीला दिलासा मिळाला. निशा पुढे म्हणाली, पियुष सोडून कार्यालयात सर्वजण अवनीशच्या सभ्यतेचे कौतुक करतात. अवनीशने रागिनीला कधीही चुकीचा स्पर्श केलेला नाही. तू अशी कशी कोणाच्याही बोलण्याला फसलीस ग? थोडा विचार करून निशा पुन्हा म्हणाली, तू थोडं थांब, मी आता कॉन्फरन्स कॉल करून पियुषला जोडते. तुला सर्व समजेल. मी बोलेन, तू फक्त ऐक. निशाने असे सांगताच शिवानीने हो म्हणाली. निशाने पियुषला फोन लावला. पियुष, कसा आहेस रे? मी बरा आहे निशा, तू सांग, आज तुला माझी आठवण कशी झाली? मला सर्वांची आठवण येते. तूच थोडा अलिप्त राहतोस. काय झालं? आज वेगळंच काहीतरी बोलत आहेस तू. इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्यानंतर निशा मूळ मुद्द्यावरती आली. मित्रा पियुष, तुला काय वाटतंय, रागिनी कशी मुलगी आहे?
तिच्यावरती विश्वास ठेवता येईल का? खरं तर रागिनी खूप चांगली आहे, वातावरणात रंग भरते, त्याने उत्तर दिलं. आणि मित्रा, खरं सांग, रागिनी आणि अवनीशमध्ये काही चाललं आहे का रे? नेहमी एकत्र दिसतात. नाही ग, रागिनी आणि अवनीशमध्ये काही असू शकत नाही. दोघेही फक्त मित्रमैत्रिणी आहेत. मला माहीत आहे की अवनीश त्याच्या पत्नीवर खूप प्रेम करतो, पण मी ऐकलं आहे की तू त्याच्या पत्नीला सांगितलं आहेस की या दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू आहेत. अवनीशबद्दल तिच्या मनात शंका निर्माण व्हावी म्हणून मी गमतीनं तसं सांगितलं ग. अवनीश जरा अतिच करत होता ना, म्हणून मी तसं वागलो. पण तुला कोणी सांगितलं? पियुषने आश्चर्यानं विचारलं. निशा हसून म्हणाली, अवनीशच्या पत्नीनं सांगितलं. चल, मी तुझ्याशी नंतर बोलते, पण खरं सांगितल्याबद्दल धन्यवाद मित्रा. असे बोलून निशाने त्याचा फोन बंद केला आणि परत शिवानीकडे वळली. आता सांग, सत्य समजल्यावरती कसे वाटते? शिवानीचे डोळे भरून आले होते. ती दाटलेल्या स्वरात एवढंच बोलू शकली की धन्यवाद मैत्रिणी, आज तू माझ्यासाठी खूप मोठं काम केलं आहेस. मला सत्याची जाणीव करून दिलीस. तुझ्या समाधानासाठी मी रागिनीचा फोटोही पाठवत आहे. तिला घेऊन तुझ्या मनाला असुरक्षित वाटण्याची मुळी गरजच नाही, हे तुलाही समजेल. रागिनी खूप मस्त आणि सुंदर आहे, गोलूमोलू प्रकार, त्यामुळे अवनीशला तिच्याशी बोलायला मज्जा येते. तू जसा विचार करत होतीस तशी ती नाहीच मुळी. असे म्हणत निशाने रागिनी आणि अवनीशचे कार्यालयातील सहकाऱ्यांसोबतचे काही फोटो शिवानीला पाठवले. रागिनीचा फोटो पाहून शिवानी थक्क झाली. सावळी, खूप लठ्ठ आणि उंचीने थोडी कमी असलेली रागिनी प्रत्येक फोटोमध्ये आनंदाने हसताना तिला दिसली. शिवानी बराच वेळ तशीच बसून राहिली. एका गैरसमजाने तिचे आयुष्य कंटाळवाणे आणि भकास बनवले होते. पियुषचे बोलणे ऐकून ती अवनीशवरती संशय घेऊ लागली होती. प्रत्येक छोट्या गोष्टीवरून त्याच्याशी भांडत होती. तिने त्याची काळजी घेणं बंद केलं होतं. दोघांमधील अंतर विनाकारण वाढवलं होतं. तरीही अवनीश तिच्याशी कधीच कठोरपणे बोलला नाही. त्याने कधीच याबद्दल साधी तक्रारही केली नाही किंवा खुलासाही केला नाही. तो फक्त गप्प बसला. शिवानी तिचे अश्रू पुसून उठली. आज तिला अवनीशसाठी त्याच्या आवडीचं काहीतरी बनवायचं होतं. अंघोळ करून त्याच्या आवडीचा ड्रेस घालायचा होता. लाजून तिला त्याच्या मिठीत शिरायचं होतं. तिच्या तुटलेल्या नात्याला तिला दुसरी संधी द्यायची होती. पुन्हा एकदा सर्व सुख, आनंद तिला तिच्या ओटीत भरून घ्यायचं होतं.